Pradnya Joshi उर्फ Punerikaku. आणि मी जेव्हा जमेल तेव्हा स्पेशली उशिराच येत असते लाईव्ह, कारण सगळं आवरल्याशिवाय मला काही लाईव्ह यायला जमत नाही. आज बऱ्याच दिवसांनी मी लाईव्ह आली आहे असं वाटतंय मला, दोन चार दिवसाच्या गॅपने तरी आली आहे. त्याचे कारण म्हणजे मी गेले होते अलिबागला. तर आज जे पहिल्यांदा माझा चॅनल बघतायत त्यांच्यासाठी सांगते की माझ्या चॅनलवर तुम्हाला स्वयंपाकाचे व्हिडिओ बनव मिळ बघ मिळतील. नंतर साड्याही माझी म्हणजे मी बऱ्याच साड्यांची एक्झिबिशन्स आणि एक वेगवेगळे दुकानदार वगैरे आणि टाईप्स ऑफ साडीज वगैरे ते सगळं ना प्लेलिस्टमध्ये तुम्ही गेलात तर फूडमध्ये तुम्हाला स्वयंपाकाचे व्हिडिओ मिळतील. साड्या बघितल्या तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या बघायला मिळतील. लक्ष्मी रोडवरती रेडीमेड कपडे कुठे घ्यायचे, कॉटनची कापडं कुठे घ्यायची, ते सगळं तुम्हाला बघायला मिळेल. नंतर मी बऱ्याच वेळा ट्रिप्सला जात असते, तर त्या ट्रिप्सचे व्हिडिओज, तिथे कुठे खाल्लं, काय केलं, ते सगळं तुम्हाला ट्रिप्स आणि पिकनिक्समध्ये बघायला मिळेल. आता परीक्षा संपतायत मुलांच्या. हाय स्वाती, आज मला वाटलं होतं बऱ्याच दिवसात आपली भेट नाही तर तू आलीस तर बरं होईल, पण म्हणलं तू झोपली आहेस का काय. सो दोन मिनिटात जरा इंट्रोडक्शन संपवते. आज माझा काही अजेंडा नाही आहे, मी तुमच्याशी गप्पा मारायला चालली आहे. सो आज तुम्ही बोला आणि मी ऐकेन. सो अजून बघूया कोण कोण जॉईन होत आहे. तर ते सगळं प्लेलिस्ट बघितलीत ना तर तुम्हाला बघायला मिळेल. ट्रॅव्हल, साड्या, स्वयंपाकाचे व्हिडिओ असतात. नंतर गेले तीन चार महिने मी जवळजवळ बऱ्याच वेळा लाईव्ह आली आणि त्यातनं सल्ले दिलेले आहेत. त्यामुळे ज्यांना कोणाला कुठल्याही प्रकारचे सल्ले विचारायचे असतील. हां, गुड गुड गुड, आलीस ते बरं झालं. हो, मी पण साडे अकराला वगैरे झोपते खरं. हां, अनिता रेडेकर हाय. सो सल्ले ज्यांना हवेत ना, कुठलाही एखादा प्रश्न असतो आणि असं वाटतं की मैत्रिणीला विचारावा, मोठ्या बहिणीला विचारावा किंवा आईला विचारावा आणि त्या पॉइंटला कोणी अवेलेबल नसेल तर मग आपल्याला कळत नाही कुठे विचारायचा सल्ला, तर तुम्ही इथे विचारू शकता आणि जेवढं जमेल तेवढा मी योग्य सल्ला माझ्या बहिणीला जसा देईन किंवा मी स्वतःला जो सल्ला देईन तो सल्ला मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न करेन आणि नाव न घेता. त्यामुळे प्रत्येक लाईव्ह सेशनच्या खाली माझा मोबाईल नंबर दिलेला असतो, दुस जो मी व्हॉट्सअपवर वापरते, तर तुम्ही तिकडे प्रश्न विचारू शकता आणि मी तुमची कोणाचीच आयडेंटिटी सांगत नाही, त्यामुळे तुम्ही बिनधास्त प्रश्न विचारा, संकोच न करता. कारण कधी कधी असं असतं की जे काहीतरी तुम्हाला उत्तरं तर हवी असतात पण कळत नाही.
अगं हे नवीन केले ना प्रोटीन ट्रीटमेंट परत केली आत्ताच मागच्या शुक्रवारी, म्हणून ती दर तीन चार महिन्यांनी करावीच लागते. ती केली की मग केस जरा तीन चार महिने बरे दिसतात, मग परत ते फ्रिजी होतात. कारण एकतर काही पंचेचाळीस नंतर वगैरे ना बऱ्याच लोकांचे केस असे फ्रिजी होतात. तर माझे तर आठ आहेत केस. हां, तेव्हा मेंटेनन्स करावा लागतो <laughs> केसाचा करते पण मी, कारण देव प्रत्येकाला काहीतरी एक गोष्टीला त्रास देतो. कधी चष्मा, कधी केस, कधी दात, काही ना काहीतरी इश्यू असतातच. बाय the way, दातावर ना आठवलं, माझे दात ना एवढे वेडेवाकडे नाही आहेत बरं का वरचे, पण लाईव्हमध्ये फार विचित्र दिसतात. तर माझ्या असं लक्षात आलं की जेव्हा तुम्ही खूप क्लोजअपनी बोलता ना तर ते वेगळेच दिसतात. म्हणजे इतके वेडेवाकडे नाही आहेत हे इथे जे दिसत आहेत ना ते एवढे नाही आहेत खरं. अ, किती चार्जेस ना ते लांबीप्रमाणे असतं. आता यावेळेला आत्तापर्यंत तो आठ हजार घ्यायचा, आता यावेळेला त्यांनी लांब झालेत ना दहा हजार घेतले. दर तीन चार महिन्यांनी मला दहा हजार खर्च करावे लागतात केसांवर. त्याच्याशिवाय ते असे नाही चांगले दिसत ग, काही इलाजच नाही. म्हणजे आता नीट मेंटेन करायचं तर असंच करावं लागणार, सगळं खोटं खोटं. आता मी हा दात पडायची किंवा काहीतरी प्रॉब्लेम यायची वाट बघते, मग मी ते असे व्हिज्युअली चांगले दात करून घेईन. पण I generally prefer to go natural. जे काय देवाने दिलंय ना तेवढं आधी करायचं. मग अगदी त्याला इलाज नसेल आणि ते सगळं तुटलं, म्हणजे देवाने दिलेलं जे आहे ते संपलं की मग काहीतरी करायचं आर्टिफिशियल, असं मी ठरवलंय. सो हा माझा दात यातली जान गेलेली आहे, पण मी काढत नाही, कारण मला असं वाटतं की देवाने दिलेला दात काढण्यात काही मजा नाही. कितीही अगदी आर्टिफिशियल दात चांगला असला तरी it's not worth it. पण केसाचं काय झालं ना, खूपच फ्रीझी झाले आणि जेव्हापासून मी प्रोटीन ट्रीटमेंट करते ना, माझे लांब पण दिसत आहेत अगं. <laughs> गंमतच आहे. सो अशी गंमत आहे माझी. तर त्यामुळे असे livesession मी वेगवेगळे केलेले आहेत आणि त्यात मी माझ्या आयुष्याचे जे काय सार होतं त्याचे सल्ले तुम्हाला दिलेले आहेत की सेव्हिंग कसं करा, म्हणजे असं म्हातारपणी उपयोगी पडतं, खर्च कुठे करा, ट्रिपला कसं जा, मधनं मधनं टू रिज्युमिनेट युअरसेल्फ, असं काय काय वेगवेगळ्या प्रकारचे सल्ले मी दिलेले आहेत की ऑफिसचं पॉलिटिक्स कसं हँडल करायचं किंवा कसं वगैरे. तर कोणाला काही तुमच्यापैकी प्रश्न असतील तर तुम्ही डेफिनेटली सांगू शकता. आज मी जरा थांब. बाय the way, तुम्ही जे मी सांगितलं की तुम्हाला काही करावंसं वाटत असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. तर तुम्ही बऱ्याच लोकांनी हॅलो मंजुषा कॉन्टॅक्ट केलेलं आहे. आणि हम्म, स्वाती काय म्हणतेस इकडे पण ती हम्म आज स्वातीने डीपी वेगळाच लावलाय. ओके.
Okay, okay. वेगवेगळे लोक वेगवेगळे प्रश्न पडत असतात आणि कधी कधी असा प्रश्न म्हणजे प्रश्न असतात वेगवेगळे. तर आज एका आपल्या मॅडमनी प्रश्न विचारला आहे, म्हणजे एका सबस्क्रायबरनी, की अ, प- आपण आपल्या मुलाला पैसे मागावे की नाही? तर मला असं वाटतं की अ, काय हरकत आहे मागायला, नाही का? शेवटी आईवडील सगळं मुलांनाच देतात, तर अ, मुलांना मागायला काय हरकत नाही आहे. कारण अ, मुलांनाही ते पैसे, बऱ्याच वेळा असा प्रश्न पडतो, म्हणजे काही वृद्ध लोक इथे राहतात आपल्या पेन्शनमध्ये काटकसरीत आणि मुलं परदेशात असतात, भरपूर कमवत असतात आणि क- ती त्या मुलांना जाणीव नसते की आपण आईवडिलांना पैसे थोडे थोडे तरी उडवायला दिले पाहिजेत. म्हणजे कसं की जर शंभर डॉलर तिकडून मुलांनी दिले तर इकडे आईवडिलांना चंगळ होते ना, म्हणजे आठ हजार रुपये मिळतात, तर आठ हजार रुपयात माणसं भरपूर मजा करू शकतात. इंडियन स्टँडर्डप्रमाणे आठ दर महिन्याला आठ हजार आठ हजार दिले तरी एक दोन तीन महिन्यामध्ये चोवीस पंचवीस हजार झाले तर ते आपण आपल्या कशासाठी तरी वापरू शकतो, राईट? तर मुलांना याची जाणीव द्यायची गरज आहे. हाय सीमा. सी सो ज्या बायकांनी रिस्पॉन्स दिला आहे तर आपल्याला काहीतरी सुरू करायचं आहे, पण मी जस्ट तुम्हाला माहिती आहे की अलिबागवरनं आली आहे आणि अजून मला अं, थोडं सेटल व्हायला वेळ लागणार आहे. आज मी जरा बऱ्यापैकी घर आवरलं, कपडे धुतले, कारण मी तुम्हाला सांगितलं की मी बेडशीट्स घेऊन जाते. जर अ, म्हणजे जिथे अशा दोन तीन लेवर लेअरच्या बेडशीट्स मिळत नाहीत तिथे मी स्वतः माझ्या बेडशीट्स पण घेऊन जाते. तर माझ्या चार बेडशीट झाल्या, कारण एक बेडवर त्यांनी दिली ती चांगली पांढरी, पण मी त्याच्यावर अजून एक माझी पांढरी बेडशीट घातली आणि मी सरळ त्यांचं बे ब्लँकेट काढून ठेवलं आणि माझं बेडशीट अजून एक घातली, त्याच्यावरती माझंच ब्लँकेट एक घातलं एक्स्ट्राचं, माझं रोजचं नाही घातलं पण एक्स्ट्राचं घातलं. आणि मग अ, घरी आल्यावर ते सगळं धुवायला पडतं मला. चार पिलो कवर्स येते. माझी अशी एक पद्धत आहे, कारण एक तर ना मी अ, लोकांना काही मागण्यापेक्षा आपलं आपण घेऊन जायचं असं मी ठरवते. तर चहा पण मी तिकडे, मला नखरे खूप आहेत, तर मी चहा पण गिरणाचा रेडीमेड घेऊन जाते. तिकडे जाऊन आपली किटली असते छोटीशी, त्यांनी पाणी गरम करते आणि चहा पिते. तर असं सगळं. हॅलो. हां, सो आपल्याला एका सबस्क्रायबरने असं विचारलंय की मुलाला पैसे मागावे का नाही मागावे? तर पहिली गोष्ट म्हणजे ना, it depends on तुमचं मुलाशी नातं कसं आहे. सपोज मुलाशी मैत्री असेल आणि मुलाला आईने केलेल्या कष्टाची जाणीव असेल किंवा नसेल तरी आता द्यायची गरज आहे. म्हणजे आपण ना काय करतो माहिती का, मुलांना सांगत नाही की आम्ही तुझ्यासाठी किती कष्ट केले. मला असं वाटतं त्यांना जर सांगितलं नाही तर त्यांना ग्रॅटिट्यूड तरी कशी येणार ना. आईवडील पोटाला चिमटा काढून, प्रत्येक आईवडील, कुठलेच आईवडील असे नाहीत की जे मुलांना चिमटा काढून वाढवत नाहीत. अं, कारण जे आपल्याला मिळालेलं असतं त्याच्यापेक्षा अ, जास्त आपल्या मुलाला मिळावं, त्याला जास्त संध्या मिळाव्या म्हणून आईवडील खूप प्रयत्न करत असतात आणि अ, जीवाच्या आकांत म्हणजे आटापिटा करून कमेंट्स मी नंतर बघते, कारण मी आता ना प्रश्नाचं उत्तर देते. तर आईवडिलांचा आटापिटा करून ते मुलांना हे करतात, राईट, वाढवतात. आणि खरं तर आयडियली मुलांना जेव्हा जेव्हा ते खर्च करतात ना, म्हणजे मुलगा आठवी नववीत गेला ना की तेव्हापासूनच आई वडिलांनी नाही तरी आईनी तरी जाणीव दिली पाहिजे मुलाला की बघ तुझं आम्ही हे क्लासची फी लावली, इतके पैसे लागले, तर बाबांनी एवढा त्याग केला आम्हाला, आम्ही आपण सगळे जाऊ शकलो असतो ट्रिपला, पण ती ट्रिप न करता बाबांनी तुझ्यासाठी तुझ्या शिक्षणासाठी हे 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 केलं. आत्ता जस्ट सांगायचं की आपण एक फॅमिली आहोत, तर फॅमिलीत एकमेकांसाठी करावं लागतं. तर तसं आपण आत्ता बाबांनी केलंय, that's okay, असं सांगू शकतो आपण मुलाला. तेव्हा तेव्हापासनं जे ज्यांची मुलं आत्ता सातवी आठवीत आहेत ना, तर हळूहळू हळू त्यांनी ना आपल्या पैशाच्या व्यवहारामध्ये मुलांना जर केलं, इन्व्हॉल्व केलं की हां आता तु तुझ्यासाठी मी हा क्लास लावला आहे मॅथ्सचा स्पेशल क्लास, तर त्याची fee per per hour five hundred rupees आहे, पण मी देते कारण मला वाटतं की तुला चांगलं मॅथ्स यावं आणि मला वाटतं हे सर चांगले आहेत तर ते तुला शिकवतील असं. तर असं जर मी सांगते, हां मी उत्तरं थोड्या वेळाने देते. तर मुलांना बेसिकली ग्रॅटिट्यूड कधी येते, जेव्हा त्यांना आईवडिलांनी आपल्यासाठी काय केलं याची कष्टाची जाणीव होते. काही मुलं इमोशनली इंटेलिजंट असतात तर ते वेळच्या वेळीच करतात. फॉर एक्झाम्पल माझ्या माहितीत अशी मुलं आहेत की ज्यांनी ते असे म्हणजे बऱ्यापैकी हुशार होते ती मुलं, आणि म्हणजे आता ती मोठी आहेत माझ्या वयाची वगैरे, पण ती मुलं जेव्हा लहान होती तेव्हा ती बऱ्यापैकी हुशार होती. तर जेव्हा कधी त्यांनी पैसे मिळवायला लागले तर त्यांनी आईवडिलांना भरपूर हे दिलं, काय म्हणतात ना असं एकदम लमसम ते खूपच मिळवायला लागले, म्हणजे आईवडिलांच्या तुलनेमध्ये ते लाखोंमध्येच मिळवायला लागले. मग त्यांनी एक लमसम लमसम अमाऊंट्स आईवडिलांना भेट दिल्या किंवा घराचा रंग करा, हे करा, ते करा, कारण असं करून त्यांना दिलं. पण याच्यासाठी ना मुलांमध्ये पण इमोशनल इंटेलिजन्स असायची गरज आहे आणि तो नसेल तर हळूहळू शिकवावं लागतो. तर मला असं वाटतंय की घरामधली जबाबदारी करण्यासाठी आता मलाही विचार पडलाय की मुलाला मी पण मागितले पाहिजेत शंभर डॉलर महिन्याला. <laughs> बरं झालं ही आयडिया आली या प्रश्नावरनं. म्हणजे मी मागत नाही पण तो पण करतो हो मधनं मधनं, असं नाही की करत नाही, पण ग्रॅटिट्यूड शिकवणं आवश्यक आहे. कारण आता तुम्हाला मी सांगितलं ना की माझ्या वडिलांनी एवढं ठेवून गेले ना आमच्यासाठी, पण वाईट वाटतं की आपण काही करायचं राहिलं का आईवडिलांचं, म्हणजे असं नाही राहिलेलं, पण तरी ना असं आईवडिलांचं प्रेम विचित्र असतं. आपल्याला असं वाटतं आपण काहीतरी आईवडिलांचं कमीच केलं कमीच केलं.
तर पहिली गोष्ट म्हणजे असं वाटायला पण त्याच्यासाठी आधी जाणीव व्हायला पाहिजे की आईवडिलांनी आपल्यासाठी किती कष्ट केलेत, राईट? सो मला वाटतं की मुलांना आणि बेसिकली सुना आणि मुलगा असेल ना, तर ते सुनाशी न बोलता फक्त मुलाशी बोललं पाहिजे की हे बघ, आम्हाला असं वाटतं की आम्ही तुझ्यासाठी खूप कष्ट केलेत. म्हणजे मुलगी असली तरी मुलीला पण सांगायला पाहिजे, कारण काय होतं ना, मुली तिकडे अमेरिकेत जातात किंवा ते बँगलोरला जातात, कुठे कुठे जातात, भरपूर पैसे मिळवतात, पण त्यांच्या लक्षात येत नाही की इनफॅक्ट मी त्या लोकांचं कशाला उदाहरण देऊ, मी माझं पण सांगते की जेव्हा मी नोकरीला लागले ना, वयाच्या बावीसाव्या वर्षी नोकरीला लागले, तर मला पैसे मिळायचे भरपूर. त्या काळात माझं मी गोळी घ्यायची आहे, मी एक रिमाइंडर लावून ठेवलं आहे. मला आता ना हे हा पण प्रॉब्लेम आहे की मला आठवतच नाही मी गोळी घेतली का नाही. बहुतेक योगेशने काढून ठेवली होती, मी घेतली आहे, तर मला त्याला विचारावं लागेल. एनिवेज, तर मी ना बावीस वर्षाची होते तेव्हा, आणि योगेश तिकडे मणिपूरला असायचा, तर मी घरचा फोन वापरायचे. तर माझ्या वडिलांना ऑफिसतर्फे फोन होता, पण एक लिमिटच्या वर बिल गेलं की ते त्यांना स्वतःच्या खिशातनं भरायला लागतं. तर जेवढे वर्ष मी नोकरी केली लग्न व्हायच्या आधी, तेव्हा मी एकदा फक्त माझे वडील खूप चिडले माझ्यावर की अगं तुझं बिल किती झालंय घरातलं फोनचं, तू भर हे. आणि मग तेवढंच मी भरलं, पण मी नाही तर कधी घरात खर्चाला नाही दिले, वडिलांनी पण कधी मागितले नाहीत. पण मला असं वाटतं की त्या तेव्हा ठीक होतं मे बी, पण नंतर ऑफकोर्स मी वडिलांना खाऊ म्हणून स्वतःहून द्यायला लागले. तीन हजारच रुपये द्यायचे, पण मी द्यायचे थोडे थोडे तरी खाऊला दिले ना की आईवडिलांना बरं वाटतं. तर मला वाटतं की मुलांना कळत नसेल ना तर सांगितलं पाहिजे की घरात घराच्या तू मोठा झालायस आता, तू पैसे मिळवतोस, जे पैसे मिळवतो त्यातले तुला हवे तेवढे पैसे तू घरखर्चाला आम्हाला देत जा, किंवा ग्रॅटिट्यूड फंड किंवा आई दक्षिणा म्हणून तरी तू महिन्याला महिन्याला दे, नाही तर वर्षातनं एकदा दे. फॉर एक्झाम्पल मुलांना सांगू शकतो की दर महिन्याला मला पाच हजार रुपये तू खाऊला दे, जर इंडियात असेल तर, किंवा आठ हजार रुपये काय दहा हजार रुपये दे खाऊला. मुलं जर माहिती नसेल, कधी कधी ना मुलांच्या पण लक्षात येत नाही की आपण असं केलं पाहिजे. त्यांना वाटतं आई वडील धडधाकट आहेत, मग आई वडील पण वडील पण कमवतात, तर आपण कशाला द्यायचं, असं वाटू शकतं. त्यामुळे मुलांना सांगायचे आईनी, आणि ते सुद्धा वन टू वन ना, म्हणजे वन असं नाही की सगळ्यांसमोर सांगितलं, सुनेसमोर तर अजिबात नाही सांगितलं पाहिजे. कारण तुम्ही तुमच्या मुलाला जन्मापासून ओळखताय, पण सून आत्ता येते आणि मग ती म्हणू शकते कशाला हवेत पैसे, आपल्याला इथे शंभर डॉलरमध्ये आपण कितीतरी काहीतरी करू शकतो, असं काही होऊ शकतं. त्यामुळे जोपर्यंत तुम्ही मुलाचं बाईन घेत नाही ना तोपर्यंत सुनेकडे गेलं नाही पाहिजे ती गोष्ट, असं मला वाटतं. हं, कारण सुना शेवटी ना म्हणजे सुना वाईट असतात असं अजिबात नाहीये, पण सुनांना ती माया असेलच असं नाही. किंवा काय होतं माहिती का, कितीही पैसे मिळाले ना तुम्हाला, अगदी जर माया नसेल आणि जर जाणीव नसेल ना की आईवडिलांनी आपल्यासाठी किती केलंय, तर अ, कितीही पैसे मिळाले ना तरी ते आई मुलं एकच गाणं गात राहतात, की हो आम्हाला कमीच पडतात, आम्ही आमचं घर घेतलंय स्वतःचं विकत, मग त्याचे हप्ते आम्हाला फेडायचे आहेत, मग अ, आमच्या मुलांची शिक्षणं आहेत, मग त्यांचे हप्ते आम्हाला फेडायचे आहेत, मग आमच्या मुलांना आम्हाला परदेशात पाठवायचं आहे, त्याच्यासाठी आम्हाला, म्हणजे ते नन्नाचा पाडा लावतात, कारण त्यांना अंदाजच येत नाही की आईवडिलांनी किती चिमटे लावून ते मुलाला वाढवलंय. तर याच्यामध्ये कधी-कधी बऱ्याच वेळा ना मुलांना तरी वाटेल थोडंसं द्यावं, पण कधी-कधी असं होऊ शकतं की सुना अ, सुनांना त्याचं ते सम समजणं कठीण असतं की आईनी एका मुलासाठी किती केलंय. तर मला असं वाटतं की मुलाला हळूहळू जाणीव दिली पाहिजे की बाबा रे, माझं माझ्यानंतर सगळं तुझंच आहे, माझं घर पण, घरातलं जे काय सोनं नाणं आहे ते सगळं तुझं आहे, पण आमचं हे वय गेलं एन्जॉय करायचं, तर मग आम्ही कधी करणार ना. म्हणजे आता एक मे बी आता सपोज मी ज्या वर्षाची आहे, सत्तावन्न वर्षाची आहे, तर सत्तावन्नपासून फार तर फार साठ पासष्टपर्यंत मी मजा करेन. आत्तासुद्धा मला कमी मजा करवते, तर म्हणजे आधी करायची त्यापेक्षा, तर आता मग त्याच्यानंतर तर अजून कमी कमी होत जाईल. तर हे वय आमचं आहे की जेव्हा आम्ही मजा करावी आणि आम्हालाही असं वाटतं की मुलांनी पण आमचे लाड करावे जसं आम्ही तुझे लाड केले, आणि आमचं काय शेवटी आमचं तुझं तुलाच मिळणार आहे, तर तुला काय म्हणजे असं काही तुझं नुकसान होत नाही आहे, तर तू बाबा आम्हाला दर महिन्याला ॲज अ आईवडिलांचं आईवडिलांचं घर आहे पण तुझंच घर आहे, त्यामुळे तुझ्या घराच्या डागडुजीसाठी, तुझ्या आईवडिलांच्या सम काय म्हणतात ना चरितार्थासाठी, आता तुझ्या नशिबाने हे आहे काय तुझ्याकडे पैसे, म्हणजे आमच्याकडे पैसे आहेत, पण बरीच लोकं आहेत की ज्यांच्याकडे पैसे नसतात, तर मुलंच सांभाळतात त्यांना. त्यां तर आपण हा कन्स्ट्रेंट निर्माण करूया की आपल्याकडे पैसे नाही आहेत असं समजूया, आणि तू आमची जबाबदारी थोडी तरी घे, नाहीतर तुला ही जबाबदारी कळणार नाही कधी. तर मला वाटतं की मागवायला हरकत नाही, पण ते मुलाशी वन ऑन वन बोललं पाहिजे, एकट्याशी, आणि मग ते हळूहळू मुलांनी त्या बायकोच्या त्याच्या पचनी पाडलं पाहिजे, किंवा त्याच्या क म्हणजे मुलगा एकटाच असेल, अजून लग्न बिग्न नसेल झालं, तर मग काय मुलाच्या पचनी पाडायचं, पण नाहीतर मग मुलांना थोडंसं हा व्हिडिओ बघायला लावा मुलांना, म्हणजे तुम्हाला बोलायची गरजच नाही, मी जे बोलतेय तेच त्यांना समजेल. कारण तुम्ही कुठेही राहत असा, आता परवा एकाने काय सांगितलं आपल्याच चॅनेलवर की त्या मुलांनी आईला हिऱ्याच्या कुड्या केल्या, त्या आईला किती बरं वाटलं असेल ना. किंवा मी पण म्हणजे मला आठवतंय की मी आईला दरवेळेला ना चेन्नईला वगैरे कामाला गेले की घेऊन यायचे साड्या बिड्या, आणि खाऊला तर द्यायचे तीन हजार रुपये दोघांना मिळून द्यायचे. मग तिचं नंतर नंतर ना तिचं ते मोबाईलचं बद सं म्हणजे काय झालं माहीत नाही, इतकं बदलायचं ना सारखं. मग मी रिलायन्सचे तिला असे ते मुव्हेबल दिले ते फोन घेऊन, तर त्या तो घेऊन ती कुठेही जाऊ शकायची. It was a big mobile. तर त्याचं मी बिल भरायचं, पण माझी आई देऊन टाकायची काही ना काही ना कारणाने, वाढदिवसाला वगैरे द्यायची. पण बेसिकली मुलांनी दिलं पाहिजे आईवडिलांना, असं मला वाटतं.
काही ना काही, काही ना काही दिलं पाहिजे आणि आईवडिलांना धन्य करून सोडलं पाहिजे. थोडंसं मुलांची आई-वडिलांची अजिबात अपेक्षा नसते की मुलांनी आपला सांभाळ करावा जर त्यांची आर्थिक परिस्थिती ठीक असेल तर. पण डेफिनेटली आईवडिलांना वाटतं की ज्यांचं मी एवढे लाड केले, त्या अगदी म्हणजे अनकंडिशनली ज्यांच्यावर मी प्रेम केलं त्या माझ्या मुलांनी माझे लाड करावे. आणि मातृऋण हे तर जगातलं खूप मोठं ऋण आहे, ते फेडायला त्या मुल आईवडिलांनी मुलाचे म्हणजे मुलांनी आईवडिलांचे लाड केले पाहिजे, जे जमतं ते. कारण ना कारणं मी तुम्हाला खरं सांगते, अगदी तुम्ही सत्तरीचे झालात ना तरी संपत नाहीत. कारण ज्या मु ज्यांना द्यायचंच नसतं ना ते अशीच कारणं सांगत राहतात की नाही हो, आमच्या आमच्या डोक्यावर किती घराचं कर्ज आहे, आम्ही कुठे देणार. पण त्या माऊलीनी काय काय कष्ट केलेत, किती शिव्या खाल्ल्या, म्हणजे आता जुन्या काळचं म्हणते मी, की किती शिव्या खाल्ल्या आहेत, किती कष्ट केलेत, काय काय केलंय मुलांना मोठं करण्यासाठी, याची जाणीव नसेल ना तर मग मुलं नाही हे करत काय, त्याची जाणीव पण ठेवली पाहिजे. आणि मला आनंद आहे की एका मुलाने आपल्या आईला असं इथनं विचारलं कुठे हिऱ्याची पुडी चांगली मिळेल आणि त्या दुकानात जाऊन त्यांनी घेतली आणि ती त्या आईला दिली. I am sure त्या आईला खूप छान वाटलं असेल. आणि मी परवा मागच्या वेळेला पण सांगितलं होतं की आमच्या नातेवाईकात एक जण होते, तर त्यांनी त्या ते जे ते बिल्डर झाले त्या काळातले, म्हणजे आता ते मस्ट बी ऐंशी वगैरे झाले असते, मला माहीत नाही ते जिवंत पण आहेत का नाही, पण त्यांनी आईला आधी बांगड्या केल्या, सुनेला केल्या तेव्हाच आईला पण केल्या. का आता आईला नव्हत्या, गरिबीत तिने मुलाला वाढवलं. हल्लीच्या मध्यमवर्गीय आया गरिबीत नाही वाढवत मुलांना, पण तरीही त्या खूप त्याग करून वाढवतात, कारण त्यांना माहिती असतं की शिक्षण दिल्यानेच ते मुलं आपली पंखात बळ येणार आहे. तर त्या पंखात बळ येण्यासाठी जे आई आई लोक कष्ट करतात, वडील आई वडील खरंच पोटाला चिमटा भारतात तरी घेतात. परदेशासारखं नाही आहे की तिकडे मुलांना सोळा वर्षी सांगतात तुझं तू, आणि मुलांना पण असं वाटतं की आपण घरातनं निघ सोड घर सोडावं का, तर आपण आता सोळा वर्षाचे झालो. पण असं न करता, अरे हा दुसरा चष्मा मी घेतला का बघा. तर मला वाटतं की बरं झालं तुम्ही मला पण आठवण केली. मी पण आता अनिशला सांगते की मला तू शंभर डॉलर तरी महिन्याला पाठव, म्हणजे वर्षाला एकदाच बाराशे पाठव, चालेल मला. पण मला पण मातृऋण म्हणजे अपेक्षा नाही आहे, पण तरी दे, तुलाही बरं वाटेल नंतर. चला, आशा आहे की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. बघून वापरून करून बघा, नाही दिलं तर सोडून द्यायचं, जास्त अडकायचं नाही. आपल्या मुलाला जास्त समज नाही आहे, इमोशनल इंटेलिजन्स नाही आहे असं समजायचं आणि सोडून द्यायचं. कारण एक आईलाच माहिती असतं की ती तिच्या मुलावर किती प्रेम करते. पण मुलांनी थोडंसं आईवडिलांना दिलं पाहिजे, थोडं का होईना, फुल न फुलाची पाकळी.
अ, स्वाती झालं. मंजुषा हॅलो. सीमा मिश्रा हाय. सीमाला बरं आहे बाबा, मुंबईची आहे पण मराठी कळतं आणि काम करते मध्य प्रदेशात, पण तिला हिंदी पण येतं, मराठी पण येतं, इंग्लिश पण येतं, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. हां, सपना म्हणते हाय प्रज्ञा, अ, स्वाती एव्हरीवन हॅलो. छान झाली ना ट्रिप? येस येस, छान झाली ट्रिप. मंजुषा कशी झाली? मस्त झाली. अजून त्याचा व्हिडिओ करायचा आहे. तुम्हाला मी सांगणार आहे की अलिबागमधली कुठली कुठली ब- राहायच्या जागा आहेत की ज्या बऱ्या आहेत आणि कुठे राहिलात तर तुम्हाला काय होईल वगैरे, तो व्हिडिओ मला करायचा आहे पण वेळ नाही मिळते, कारण तुम्हाला सांगितलं आज मला खूप कामं होती, सगळं घरचं दूध बसले, आम्ही दोघंही खूप दमलो बेसिकली, कारण ना कधी कधी मजा करून पण माणसं दमतात, तर एक दिवस तरी विश्रांतीचा लागतोच. तर आज तसं मी विश्रांती, काल पण खरं विश्रांती घेतली. हो, फफ्यांचं कोणी सांगितलं? एका सबस्क्रायबरने. तर पण ते मी सगळ्या सो- आमच्या मैत्रिणींमध्ये ते थोडं वाटलं, आता एकीला द्यायचं राहिलंय, बहिणीला वगैरे पाठवलं. हो, आज मी आठलाच जेवले, खूप लवकर जेवले. काही नाही, परवाचं ते हांडवोचं पीठ होतं तेच पॅनमध्ये घातलं, ऑमलेट पॅनमध्ये, आणि अ, त्याचं हांडवं बनवले. मग थोडेसे फणसाचे गरे खाल्ले. मग आज व्हेजिटेबल सूप बनवलं होतं, ते थोडंसं पिलं. आणि अ, थोडंसं काय बरं, एक पोळी आणि मस्त. काल माहिती आहे का, मी आणि योगेशने मस्त माझा अत्यंत सोपा बटाट्याचा रस्सा आहे, तुम्ही करून बघा. साधारण अंदाजे माणशी एक, पण तरी दोन तीन एक्स्ट्रा घ्यायचे, बटाटे घ्यायचे, त्याचे अर्धा करून उभे दोन आडवे दोन असे नऊ, प्रत्येक अर्ध्या बटाट्याचे नऊ तुकडे करायचे. ते तुकडे पाण्यात घालून ठेवायचे, म्हणजे माती बिती सगळं निघून जायचं. अर्थात सालं काढ सालं काढायचीच. थोड्याशा तेलाची फोडणी करायची, त्यात ते बटाटे टाकायचे, उभे चिरलेले कांदे वन थर्ड टाईप, म्हणजे जर चार पाच बटाटे असतील तर एक दोन कांदे, असं एक तृतीयांश कांदे उभे करून ते पण त्याच्यात पात्त पात्त करून घालायचे. काही आधी परतायचं वगैरे नाही. एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, असं चांगलं पाच मिनटं परतायचं. मी छोट्या कुकरमध्येच करते. आणि ते बटाटे बुडतील एवढं पाणी घालायचं आणि दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या किंवा एक एक आणि पाच मिनटं बारीक, आणि मग शिट्टी काढायची. म्हणजे ते शिट झाकण पडलं की त्यात फक्त तिखट मीठ घालायचं. इतका मस्त लागतो हा रस्सा माहिती आहे का, काहीच करायचं नाही. एक दोन बटाटे पाहिजे तर वाटीनी वगैरे बारीक करायचे किंवा डाबाच्या मागच्या बाजूने. तर काल आम्ही बटाट्याची असा रस्सा, नंतर भात, पोळी, फुलके म्हणजे, आणि नारळ ते दुधी हलवा, असं इतकं जेवलो ना चांगलं आणि मस्त झोपलो. तर इतके झोपलो की रात्री आम्हाला दोघांनाही चार वगैरेपर्यंत झोपच नाही, कारण दुपारी झोपायची इतकी सवय नाही आहे.
तर रात्री आम्ही इतकं उशिरा झोपल्यामुळे आज सगळं असं आजारी आजारी असल्यासारखं झालं. त्यामुळे झोप आत्ता मला येतेच आहे. तरी मी अर्धा तास झोपली तर जेवण झालंय माझं. फणसाचे गरे खायला मज्जा आली. आम्ही तिकडून जेव्हा मुंबई पुणे हायवेला लागतो ना, त्याच्या अलीकडे एक ब्रिज आहे, तिथे एक फणस फणसवाला भेट दिस दिस असतोच म्हणजे. मग यावेळेला आम्ही काय केलं, त्याच्याकडनं फणस नाही घेतले, त्याला सांगितलं हा फणस घे, तो काप आणि त्यातले सगळे गरे आम्हाला काढून विक. तर दोनशे रुपये किलोनी त्यांनी विकले, आम्ही दीड किलो आणले. तर येस, ग्रॅटिट्यूड शिकणं अत्यंत आव आवश्यक आहे आणि लहानपणापासून ती ग्रॅटिट्यूड मुलांना शिकवली पाहिजे. ज्यांची छोटी मुलं आहेत ना, कोणी काही मदत केली तर जा रे त्याला जाऊन thank you म्हण. Thank you म्हणणं हे आपलं कल्चर नाही आहे, पण जाणीव करून देणं की या व्यक्तीने मला मदत केलेली आहे. मग एखाद्या वेळेला म्हणजे असे ग्रॅटिट्यूडचे बरेच प्रकार आहेत, आपण आधी एकदा बोललेलो आहे, पण येस, असं केलं पाहिजे आणि दिलं पाहिजे. तर येस, आता कोणी आहेत का अजून मैत्रिणी, काही प्रश्न किंवा गप्पा आहेत का काही? तर तुम्ही आता बोला, मी खूप बोलते, तुम्ही बोला काहीतरी. मी वाट बघते तुम्ही काही बोलताय का नाही, तर मग मी दोन मिनिटांनी बंद करते. तुम्हाला माझे अलिबागचे व्हिडिओज कसे वाटले? मी ना आता एक नवीन काम करतेय की मी एक मॅन्युअल बनव मॅन्युअल म्हणजे एक छोटंसं डॉक्युमेंट बनवते ज्याच्यामध्ये मराठी स्वयंपाकाचे काही महत्त्वाच्या गोष्टी. तर काल मी एक बेसिक टेबल बनवलं आणि त्यामध्ये डिनरला काय कराल, ब्रेकफास्टला काय कराल, लंचला काय कराल, ते माझ्या मुलासाठी करून दिलंय. तो किती तो अजिबात काही करेल असं मला वाटत नाही, पण त्याने मला विचारलं, आई हे तू बनवलंयस? म्हटलं येस, मी बनवलंय तुझ्यासाठी. पण माझ्या लक्षात आलं की तिथे मी ना रेसिपीज लिहून पण ठेवणार आहे, प्लस माझ्या व्हिडिओच्या लिंक घालणार आहे. असं डॉक्युमेंट मी त्याला ना दहा डॉलरला विकणार आहे. <laughs> म्हणजे डॉक हल मी असं यूट्यूबवर बघितलं की ते काहीतरी एक म्हणतात एअर शॉपिंग शॉप लिफ्टिंग काहीतरी एक शब्द आहे त्याला, मला तो शिफ्ट एअर शिफ्टिंग मला वाटतं. तर त्याच्यातनं ते डॉक्युमेंट्स तयार करून विकतात. तर तुम्हाला काय वाटतं, असले कुठले कुठले डॉक्युमेंट्स आपण तयार करून विकले पाहिजेत? टाईप्स ऑफ साड्या आणि त्यांचे प्रकार आणि कुठे मिळतील ते आणि ते त्यांचे नंबर्स आणि कुठल्या कुठल्या तुम्ही घेतल्या पाहिजेत का? स्वयंपाकाचं मी तर बेसिक तर करणार आहे, कारण एक मुलगी पण मला म्हणली की मला ना स्वयंपाक शिकायचा आहे आणि मला कोणीतरी शिकवणारं पाहिजे. तर मला असं वाटतं की हे डॉक्युमेंट आणि hands on training would he should help. तर मी आता असं पैसे मी का मिळवते माहिती आहे का पैसे? कारण मी मिळवले पैसे तरच मी लोकांना आयडिया अजून देईन, राईट? की मला एक्सपिरियन्स पाहिजे पैसे मिळवायचा नेट वापरून. म्हणून मी आता ठरवलं की मी पण पैसे वापर गोष्टी नेटवर विकून बघणार आहे, की ज्याच्यामुळे ज्या एवढ्या साऱ्या बायकांनी, अनिसचा फोन आलेला आहे, तर माझ्या लेकाचा फोन आला आहे आता, तर मला वाटतं मी ठेवते. पण मुद्दा हा आहे की एक मिनिट हा.
तर अ, तर आता मी ते डॉक्युमेंट तयार करते की जेणेकरून अ, मी ते माझ्या मुलाला दहा डॉलरला विकेन. बघूया आता तो घेतो का नाही, म्हणजे मी त्याला घ्यायलाच लावीन दहा डॉलरला. <laughs> पण ते त्यानिमित्ताने ते डॉक्युमेंट तयार होईल, मग ते मी इतरांना पण पुण्यामध्ये विकू शकेन पन्नास रुपयाला वगैरे. असं असं माझी एक आयडिया आहे. बघूया काय होतंय. हे मी यंग लोकांचे सध्या खूप व्हिडिओ बघते की नेट वापरून पैसे कसे कमवायचे. गंमत जरा पैसे कमवले पाहिजेत असं मला वाटतं. माझ्यासाठी पण कमवले पाहिजेत, कारण मी जर म्हणत असेल नाही नाही मला पैसे नाही कमवायचे तर मग माझं चॅलेंज जातो. तर मला चॅलेंज म्हणून तरी पैसे कमवायलाच पाहिजेत. सो बघू किती मिळत आहेत आता. तर एनिवे आता आपलं मी आता थोडंसं उद्या त्या मु ज्या मुलींनी मला कॉन्टॅक्ट केलं आहे त्या सगळ्यांना इंटरव्ह्यू म्हणजे त्यांच्याशी गप्पा मारते. तोपर्यंत तुम्ही तुम्हाला काही सल्ले हवे असतील तर तुम्ही कुठलेही सल्ले, आता तुम्ही बघितलात ना आत्ताचा सल्ला कसा सिम्पल होता, असे सल्ले काही तुम्हाला हवे असतील तर कुठल्याही वयागटातले तर तुम्ही मला माझ्या पर्सनल फोनवरती कॉन्टॅक्ट करा जर तुम्हाला तिथे नसेल करायचं तर. अदरवाईज लाईव्हच्या खालती पण तुम्ही सल्ले विचारू शकता. So bye. Comments काय मला दिसत नाही आहेत आता.